नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
आचरा येथील नाभिक बांधवांनी अणाव येथे वृद्धाश्रमात भेट देत येथील वृद्धांची मोफत केस दाढी करून सेवा करत समाजासमोर एक आदर्श ठेवलाय. बालगोपाळ मंडळाच्या युवकांच्या या सेवेने वृद्धांचे हास्य पुन्हा एकदा फुलले. Most wanted underworld don Dawood इब्राहिमला पाकिस्तानातील कराची इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. दाऊदवर विषप्रयोग करण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. मात्र याची अद्याप पुष्टी झालेली नाही. कुख्यात डॉन दाऊद गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानातील कराचीमध्ये वास्तव्याला आहे. राजरोसपणे बेकायदा दारू वाहतूक करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात यावी. sawantwadi येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. संबंधित प्रकारांकडे डोळेझाक होत असल्यामुळे युवा पिढी बर्बाद होत आहे. त्यामुळे ही वाहतूक तात्काळ रोखा अशी मागणी इन्सुली राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांकडे करण्यात आली. कोकण रेल्वे मार्गावरील मडगाव कुमठा विभागादरम्यान एकवीस डिसेंबर रोजी सकाळी बारा ते दुपारी तीन या वेळेत तीन तासाचा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगाब्लॉकमुळे दोन रेल्वे गाड्यांच्या सेवांवर परिणाम होणार आहे. विजयदुर्ग ग्रामविकास महामंडळाच्या वतीने एक जानेवारी रोजी विजयदुर्ग किल्ल्यावर दुपारी साडेतीन वाजता किल्ले विजयदुर्ग दीपोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवकालीन युद्धकलेची व मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, दिल्ली येथे सादरीकरण झालेले व राज्यात प्रथम आलेले सव्यसाची गुरुकुलम कोल्हापूर हा कार्यक्रम तसेच शिवप्रेमींच्या पन्नास मशालींसह पाच हजार पणत्यांचा भव्य दीपोत्सव साजरा केला जाणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.